चला आज बनवूया झटपट असा आणि एकदम टेस्टी खारं वांग. ते आपण ना एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवलं आहे खारं वांग. तर आपण पा पाण्याचा वापर याच्यात नाही करणार आहोत. ते चला रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी बघा इथे मी एक कप शेंगदाणे असे छान भाजून घेतले स्लो गॅसवर आणि सालटे नाही काढले याचे आपण. त्यानंतर याच्यात भरपूर असा लसूण घालायचा आहे. तर लसूण थोडासा जाड आहे त्यामुळं मी थोडेसे कमी पाकळ्या घेतले. आता बारीक असते तर थोडे जास्त घ्या. लसूण थोडासा जास्तच टाकायचा खाऱ्या वांग्यामध्ये. आणि याच्यात आपल्याला कोथिंबीर घ्यायची. ते दा दांडीवाले काड्या असतात, काड्यावाली, कवळ्या काड्यावाली, ते घेऊन पाणी न टाकता वाटून घ्या. तर खारं वांगं बनवण्यासाठी आपण इथे घेतले तर अडीचशे ग्राम हे म्हणजे पाव किलो वांगे आहेत. आणि वांगे एकदम असे काटाळूत बघा. तर याच्या पाठीमागचे मी देठ असे अर्ध्याले कट करून घेतले. त्यानंतर आपण वांगं बघू किडलेलं आहे की कसं, ते चिरून घेऊया. तर एकदम कवळे वांगे आहेत बघा. आणि वांगे कापून झाले की पूर्ण वांगे पाण्यात टाकलेत आपण. आता हे साईडला ठेवूया. तर आपण जो मसाला बनवून घेतलाय बघा तो पण याच्यात टाकूया. तर मसाला पाणी न टाकताच आपल्याला हे वाटायचं आहे. छान असा मसाला बघा वाटून झालाय बारीक, एकदम बारीक पण नाही करायचा, थोडंसं असं दरदरा ठेवायचं आहे. त्यानंतर याच्यात आपण आपलं घरगुती लाल तिखट टाकूया. तुम्हाला किती तिखट आहे, पण खारं वांगं म्हणलं का थोडंसं झणझणीत असं छान लागतं. आणि आता तुम्ही वाटणाबरोबर दोन तीन हिरव्या मिरच्या पण वाटल्या ना तर ते लाल मिरची पावडर थोडंसं कमी टाका. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि एक चमच हळद. जास्त काही मसाले नाही टाकणार आहेत आपण आणि जास्त मसाल्याचा वापर पण नाही करायचा. एकदम साधे सोप्या पद्धतीमध्येच खूप छान लागतं हे खारं वांगं बनवायला. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी आपण इथे पण नाही टाकणार आहोत मसाल्यात. मसाला एक जीव असा करून घ्यायचा बघा आपल्याला. लसूण वल्ला असतो ना आणि कोथिंबीर टाकल्यामुळे याला बाइंडिंग येते आपल्याला, जसं वांग्यामध्ये भरायचं असं एकदम सुकं सुकं पण नाही होत. आता हे बघा वांगे एक एक पाण्यातून काढायचे. तुम याच्यात मीठ टाकले आपण, त्यामुळे मीठ एक्स्ट्रा मी लावणार नाही याला वांग्याला. आणि असं दाबून दाबून आपल्याला सगळा मसाला याच्यात भरून घ्यायचा बघा. हे पहा अशा पद्धतीने. तर चला झटपट असा सगळा मसाला आपण याच्यात भरून घेऊ वांग्यामध्ये. वांग्यात मसाला भरून झाला आहे. आणि एक्स्ट्राचा बघा थोडा मसाला उरला, हे आपण साईडला ठेवूया. आता इकडे गॅसवर मांडली कढई. कढईमध्ये टाकायचे तीन चमच तेल. ते तेल थोडंसं जास्तच टाकायचं, खारं वांगं बनवतोय पाणी नाही टाकता. ते बघा तो कढीपत्ता टाकलाय, एक कांदा. कांदा थोडासा मोठा होता तर कांदा आपण ना गुलाबी रंगावर छान भाजून घेऊया.
कांदा बघा थोडासा गुलाबी रंग झाला आहे की आपण याच्यात एक टमाटर टाकूया. टमाटर पण एकदम असं बारीक चिरून घेतले मी. एक दोन मिनटं टमाटर पण सॉफ्ट करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी इथे फास्ट ठेवलेली आहे. आता इकडे आपण जो मसाला उरलेला होता ना वांग्यात भरून, तो तो मसाला याच्यात टाकायचा आहे. परतून घेऊया. त्यानंतर आपण पूर्ण वांगे याच्यात टाकायचे आहेत बघा. वांगे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण इकडे काय करू, आपल्याला याच्यात पाणी नाही टाकायचं आहे, तर आपण याच्यावर एक ताट झाकायचं आहे आणि त्या ताटात पाणी ठेवायचं आहे. म्हणजे काय होणार, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आपल्याला. थोडासा वेळ लागेल पण असं वांगं करून बघा एकदा, खूप छान लागतं. वाफेवरच हे वांगं शिजले जाईल आणि त्याला पाणी सुटतं भरपूर, कारण ना घामाने पाणी पडतं याच्यात. आणि पाच ते सहा मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवूया. हे बघा सात मिनटं झालेत आणि आता आपण वांगं बघूया. ताटात बघा थोडंसंच पाणी राहिले. हे पहा पाणी किती सुटलंय बघा वांग्याला. आणि मी सहा ते सात मिनिटासाठी ठेवलं होतं ना, हे बघा वाफेने भरपूर असं पाणी सुटले आणि आपण याच्यात पाण्याचा एक थेंब पण नाही टाकलेला. हे बघा ते पाणी नाही टाकल्यामुळं थोडंसं बघा खाली चिटकलं होतं, तर हे वाफेने याला भरपूर असं पाणी सुटलंय. मी मध्ये एक वेळा पण याला हलवलं नाही, डायरेक्ट सहा ते सात मिनिटानंतर बघितलंय. आता वांग आपलं व्यवस्थित शिजलंय भरपूर अशी याच्यात कोथिंबीर टाकूया आपण. आणि वांगे कवळे आहेत बारीक बारीक, त्यामुळे लगेच शिजले. आता हे मी बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करणार आहे, तर तुम्हाला आवडतं तुम्ही त्याच्याबरोबर खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं आता थंडीच्या दिवसामध्ये. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.